नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 16 जानेवारी आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, दुपारच्या कांदा लिलावाला आलेलो आहे आपण आज. बघूया दुपारच्या कांदा लिलावाला किती भाव असतो कांद्यांना. काय भाव गेले बे? 1862. कुठला आहे कांदा? पुरी का? बर. हे काय भाव गेलेले? लाल कांदा आहे आपण. काय भाव गेले हो हे? का हो? लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो? 2080. कुठले?
बोयगाव.
बोयगाव. बियाणं?
बियाणे घरचंच.
घरचं. बरं, 2080 गेलेला आहे. काय भाव गेले हो? 1921. कुठले? उर्दू. 2000. कुठला आहे कांदा? वावी ठोकी. बरं, काय भाव गेले हो? 2000. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले काका? 2100. कुठले? देवरगाव. बरं, 2100 गेलेला आहे. गोल्टी आहे. काय भाव गेली काका गोल्टी? 1170. बरं, कुठली गोल्टी? बाहेर. ही काय भाव गेली हो?
1191.
1191. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे. काय भाव गेलो?
2000.
2000. कुठले?
भुत्याने.
भुत्याने. भुत्याण्याचा माल आहे, 2000 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 1900. कुठले? सोग्रस. 1900 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
म्हणजे 1900, 1910 रुपये.
1910. बरं, काय भाव गेलो?
हा कांदा का?
हा, 1600. बरं, 1667. मीडियम साईज माल आहे. कुठले?
कुंभारी.
कुंभारी. हॅलो, काय भाव गेला? 1700. कुठले? बोयगाव. 1700 गेलेला आहे माल. बियाणं? पंचगंगा. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 1951. कुठले? शिंदे बाहेर. बरं, 1951. बियाणं? घरगुती. बर, 1951 गेलेला आहे माल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो?
2026.
2026. कुठले?
जोपूर.
जोपूर. 2026 गेलेला आहे. लाल कांदा आहे, मीडियम साईज. काय भाव गेला?
1906.
1900. कुठले?
तांगडी.
तांगडी. ओके. लाल कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये, 50-55 साईज आहे. काय भाव गेलो? 2000. 2025 का 38? बरं, 2038 गेलेलं आहे. कुठला आहे माल? चिंचोले. बरं, 2038 rupees per quintal. बियाणं कोणतं होतं याचं? साधं. बरं, 2038. किती माल शिल्लक आहे अजून घरी?
दोन तीन ट्रॅक्टर. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
1900.
1900. कुठले?
शिंद.
शिंदे वायळे. 1900 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती. बर. चायना. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेला हो?
1770.
1770. कुठले? वडाळी भोई. बर, 1770. मीडियम साईज माल आहे. लाल कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये. काय भाव आहे?
2103.
2103. कुठले?
नारायणगाव.
नारायणगाव. बियाणं कोणतं होतं?
ते पुन्हा
पुन्हा फुरसुंगीचं बियाणं 2103 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव राहिले हो?
241.
2041. कुठले? आडगाव. 2041 गेलेला आहे माल. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेला हो? 17.5. बरं, कुठले? पुरी. बियाणं कोणतं होतं याचं? गावरान. 1750 गेले. काय भाव गेलो? 1900 गेलेले आहे मीडियम. 1870 का? कुठले?
तळवड.
तळवाडी. 1870 गेलेलं आहे. काय भाव गेलो? काय भाव जायले?
2000 रुपये.
2000. कुठले? परसूल. 2000 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं हो?
घरगुती, घरगुती.
घरगुती का? बरं. काय भाव गेला हो? 1925. कुठले? सेलू. 1925 गेलेले. आपला काय भाव गेला?
1865.
1865. कुठले?
सेलू.
सेलू. बर.